नमस्कार शेतकरी बांधवांनो आज आपण दिंडोरी तालुक्यातील वणी खुर्द या गावामध्ये आलो. तर येथील शेतकऱ्यांनी आपले सायंट केमिकलचे डॉक्टर ग्रोथ हे प्रोडक्ट वापरले होते. तर आज घेवडा पिकामध्ये त्यांनी डॉक्टर ग्रोथ वापरल्यानंतर त्यांना रिझल्ट कसे काय आले आपण जाणून घेऊया. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
रवी चौधरी, वणी खुर्द.
तर अं, तुमचा घेवड्याचा प्लॉट आज किती दिवसात झाला?
पन्नास.
तर अं, घेवडा पिकामध्ये तुम्हाला काय अडचण येत होती?
पाऊस खूप जास्त प्रमाणात होता त्यामुळे पांढरी मुळी बंद पडली होती आणि झाडाला पानं वगैरे काही सँडा पूर्ण स्टॉप झालेला होता.
हा. हा. त्यासाठी तुम्ही सायंट केमिकलचं कोणतं प्रोडक्ट वापरलं?
डॉक्टर ग्रोथ वापरलो तुम्ही पाचशे ग्राम.
तर डॉक्टर डॉक्टर ग्रोथ वापरल्यामुळे तुमच्या प्लॉटमध्ये काय काय बदल जाणून आले?
त्या पांढरी मुळी चालू झाली आणि झाडाला पती येत चालली आणि फुटवा पण व्यवस्थित कळी लागली, फुलकळी सेटिंग एकदम व्यवस्थित
झाला हो. तर डॉक्टर ग्रोथ हे प्रोडक्ट घेवड्यामध्ये इतर शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे
अवश्य वापरलं पाहिजे ब- त्याचे खूप चांगले रिझल्ट आहे.
हो. तर तुमच्याकडे घेवड्याचा प्लॉट असेल तुमचीही अं, मुळी चालत नसेल आणि फुटवा होत नसेल तर त्यासाठी सायन केमिकलचं डॉक्टर ग्रोथ हे प्रोडक्ट एक एकरासाठी पाचशे ग्रॅम अवश्य वापरा. धन्यवाद धन्यवाद भाऊ.